नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण हळदी कुंकाची फुलवात बनवणार आहोत 16 मण्यांची. हे मी हळदीचे मणी करून ठेवले तर, हे कुंकवाचे मणी करून ठेवले तर आपल्याला परत हे दोन असे वस्त्र लागतील, एक अशी फुलवात लागेल. आता ते कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगते. आपल्याला हे सुई आणि दोरा लागेल. आपल्याला दोन दोन मणी ओवून घ्यायचे. दोन हळदीचे झाले का दोन कुंकवाचे. परत दोन हळदीचे टाकायचे. असे आपल्याला 16 मणी टाकायचे. मणी अगोदरच करून ठेवायचे. 10 8 हळदीचे ठेवायचे, 8 कुंकवाचे ठेवायचे. ही हळदी कुंकाची फुलवात तयार होती. एकदम सोपी आहे. महालक्ष्मीला आवर्जून लावून द्यायची आरती करायच्या वेळेस. हे आपले 16 मणी होऊन झाले. आता आपल्याला ही अशी इथे गाठ मारून घ्यायची. आता आपल्याला हे हळदीचं आहे ते ओवून घ्यायचं अगोदर, नंतर कुंकाचं ओवायचं. छान आपली ही फुलवात तयार होते. आता ही आपल्याला मी बनवून ठेवलेली फुलवात ती ओवून घ्यायची.
आता हा दोरा आहे, हा दोरा आपल्याला कट करायचा. थोडा इथे कापूस लावून घ्यायचा. ही झाली आपली 16 मण्यांची हळदी कुंकाची फुलवात तयार. तर इथे याला परत हळदी कुंकू लावायचं असेल तर खाली हळद लावायची अशी आणि वरती असं कुंकू लावायचं. आणि ही आरती करायच्या वेळेस लावून द्यायची, म्हणजे तुपात भिजवायची नंतर लावायची. पूर्ण आरती जेवढ्या 5 आरत्या आपण केल्या तर तोपर्यंत चालती. मस्त छान भिजू द्यायची आणि तुपात ही लावून द्यायची. आवडली तर नक्की करून बघा.